मी प्रिया मराठे बोलते. हो, मी तुमची सगळ्यांची लाडकी प्रिया, म्हणजेच तुमची लाडकी वर्षा. खूप प्रेम केलं ना तुम्ही माझ्यावर. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही सगळ्यांनी मला अगदी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे आभार मानावे तितके थोडेच आहेत. पडद्यावर तुम्ही मला पाहिलं, माझं पडद्यावरचं आयुष्य पाहिलं, पण आज मी तुम्हाला माझं खरं आयुष्य सांगणार आहे, जे मी जगले होते, जे कदाचित तुम्हाला दिसलं नाही. कारण पडद्यावर हसणारी प्रिया आणि एकांतातील प्रिया यामध्ये खूप मोठा फरक होता. मी प्रिया मराठे. माझा जन्म तेवीस एप्रिल एकोणावीसशे सत्त्याऐंशी रोजी गजबजलेलं शहर मुंबई आणि त्यातलं ठाणे, तिथे माझा जन्म झाला होता. इतरांचं बालपण जावं तसंच माझं देखील बालपण गेलं होतं. अगदी लाडाकोडात मी वाढलेले. बालपण असंच आनंदात निघून गेलं. त्यानंतर प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी महाविद्यालयीन शिक्षणामध्ये पदार्पण केलं. अभ्यासामध्ये तशी मी लहानपणापासून हुशारच होते. कॉलेजमध्ये असतानाच माझं नवीन आयुष्य सुरू झालं. अभ्यासासोबतच कॉलेजमध्ये होणाऱ्या नाट्यस्पर्धा, एकांकिका यामध्ये मी भाग घ्यायचे आणि बरीचशी बक्षिसं देखील मी यामध्ये मिळवली होती. आणि इथूनच खऱ्या अर्थाने माझा या झगमगत्या विश्वाचा प्रवास सुरू होणार होता. कारण महाविद्यालयीन जीवनामध्ये मी छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये काम करत असल्याने मला रंगमंचाची आवड वाढत गेली आणि तिथूनच मला माझं करिअरची वाट सापडली. कॉलेजमध्ये असतानाच मी छोटे मोठे ऑडिशन्स देखील दिले होते. असेच मस्त छान दिवस जात होते आणि माझ्या आयुष्यातला आनंदाचा दिवस म्हणजे माझ्या स्वप्नांचा दिवस होता, ज्या दिवशी मी खऱ्या अर्थाने रंगमंचावर माझ्या पहिल्या मालिकेसाठी काम करायला उतरले. दोन हजार पाच ते दोन हजार सातमध्ये माझी पहिली मालिका या सुखांनो या ही होती. या मालिकेमध्ये मी पावनी अविनाश अधिकारी ही भूमिका साकारली होती. इथूनच माझ्या आयुष्याची खरी सुरुवात झाली होती. त्यानंतर मी दोन हजार सात ते दोन हजार अकरा या वर्षांमध्ये चार दिवस सासूचे या झी मराठीवरच्या मालिकेमध्ये झळकली. या मालिकेत मी तुम्हाला सोना अशोक देशमुख ही महत्त्वाची भूमिका निभावली होती आणि इथूनच मला ओळख मिळायला देखील सुरुवात झाली. माझ्या आयुष्यातल्या सिरियलचा प्रवास तर चालूच होता, पण मी पहिल्या चित्रपटामध्ये काम केलं दोन हजार तेरा साली. नवरा माझा भोवरा हा माझा पहिला चित्रपट होता. हळूहळू मला अजून काही मराठी सिरियलमध्ये काम मिळत गेलं. माझी स्वप्न मी अगदी आनंदाने जगत होते, कारण या क्षेत्राची मला आवड निर्माण झाली होती. जे माझं ड्रीम होतं तेच हळूहळू साकार देखील होत होतं. त्यानंतर मी बऱ्याच मराठी मालिकांमध्ये देखील काम केलं. तू तिथे मी यामध्ये मी दोन हजार बारा ते दोन हजार चौदा साली काम केलं होतं. यात मी प्रिया मोहिते नावाची निगेटिव्ह भूमिका देखील साकारली होती. माझ्या आयुष्यातली ही पहिलीच निगेटिव्ह भूमिका होती.
जयोस्तुते ही माझी दोन हजार चौदा पंधरा सालामधली स्टार प्रवाहावरील मालिका होती, ज्यामध्ये मी प्रगती राजवाडे ही मुख्य भूमिका केली होती. तसेच दोन हजार पंधरा ते सोळा साली मी भाग्यरे या झी युवावरील मालिकेत स्नेहा अवस्थीच्या भूमिकेत तुम्हाला दिसली असेल. दोन हजार सतरा ते दोन हजार वीस साली मी स्वराज्य रक्षक संभाजी या ऐतिहासिक मालिकेत गोदावरीची भूमिका साकारली होती. त्यानंतर ऑलमोस्ट सुफल संपूर्ण या माझ्या दोन हजार वीस एकवीसच्या मालिकेत इरावती या भूमिकेत मी काम केलं होतं. येऊ कशी कशी मी नांदायला या माझ्या दोन हजार एकवीसच्या मालिकेत मी पुन्हा मैथिली या भूमिकेने झळकली होती. तुझेच मी गीत गात आहे या दोन हजार बावीस ते तेवीसच्या स्टार प्रवाहावरील मालिकेत मी मोनिका या निगेटिव्ह लीड पात्रात भूमिका केली होती. माझ्या आयुष्यातली शेवटची मराठी मालिका ठरली तू भेटशी नव्याने. दोन हजार चोवीसमधली ही मालिका देखील मी पूर्ण करू शकले नाही. यामध्ये मी रागिनी या पात्रात निगेटिव्ह भूमिका साकारली होती. मला त्यावेळेस वाटलं सुद्धा नव्हतं की माझी ही आवड फक्त या मालिकेपर्यंतच राहील आणि ही माझ्या आयुष्यातली शेवटची मराठी मालिका ठरेल. फक्त मराठी नाटकांमध्येच नाही तर मी बऱ्याच हिंदी सिरियलमध्ये देखील काम केलं. माझी पहिली हिंदी सिरियल होती कसम से. साथ निभाना साथिया, बडे अच्छे लगते है, उतरन, भारत का वीरपुत्र महाराणा प्रताप, पवित्र रिश्ता या सुद्धा हिंदी मालिकांमध्ये मी काम केलं. मला प्रसिद्धी मिळाली ती पवित्र रिश्ता या तुमच्या आवडत्या मालिकेने, ज्यामध्ये मी वर्षाचं पात्र निभावलं होतं. तुमची आवडती अंकिता लोखंडे म्हणजेच अर्चनाची बहीण होऊन मी ही भूमिका केली होती. खरंच ते दिवस खूप सुंदर होते. यासोबतच मी ती आणि इतर या मराठी चित्रपटांमध्ये दोन हजार सतरा साली काम केलं होतं. किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी यामध्ये दोन हजार सोळा साली काम केलं. तसेच माझा दोन हजार आठचा हिंदी चित्रपट होता हमने जीना सीख लिया. असो, माझी कारकिर्दी किती होती ही मी सांगण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतलीच असेल, कारण मी गेल्यानंतर बऱ्याच माध्यमातून तुम्हाला माझी कारकिर्दी माहीत झाली असेल. सेटवरची मज्जा, शूटिंगवरच्या गप्पा गोष्टी, खूप छान होतं सगळं. कसं असतं ना, माणूस गेला की फक्त आठवणी जिवंत राहतात. जे आपण जगून आलोय त्याची आपल्याला त्यावेळेस किंमत वाटत नाही, पण एकदा गेल्यानंतर पुन्हा तेच जगायला मिळत नाही. खूप खेदाची गोष्ट आहे ही आणि शोकांतिका सुद्धा. माझ्या करिअरच्या आयुष्यासोबतच माझं वैयक्तिक आयुष्य देखील पुढे सरकत होतं आणि माझ्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण आला, जेव्हा मला शंतनू भेटला. शंतनू हा सुद्धा कलासृष्टीमधलाच एक कलाकार होता. सोबत शूटिंग, काम यामुळे सततच्या भेटीगाठी आमच्या होत राहायच्या.
बोलणं व्हायचं. दोघांची स्वप्न एकच आणि दोघांना एकाच गोष्टीचं वेड असल्यामुळे आमचे विचारही खूप जुळायचे. अशातच सततच्या भेटींमध्ये केव्हा आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो आमचं आम्हाला देखील समजलं नाही. दोन वर्ष सोबत राहिल्यानंतर, डेट केल्यानंतर आम्ही आयुष्यभरासाठी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि घरच्यांच्या सहमतीने आम्ही तो सत्यात उतरवण्यासाठी दोन हजार बारा साली लग्नगाठ सुद्धा बांधली. लग्नानंतर अजूनच माझं आयुष्य खूप सुंदर झालं होतं, कारण ज्याच्यावर प्रेम केलं तोच आयुष्याचा जोडीदार म्हणून मला भेटला होता. सगळं काही अगदी मस्त मजेत चालू होतं. असेच एकामागून एक दिवस देखील जात होते. आपल्याला देखील एक मूल असावं अशी शंतनूची मनापासून इच्छा होती. पण एवढी काय घाई, आपण दोघेही करिअरमध्ये आहोत. करिअरकडे आधी लक्ष द्यावं, करिअरला प्रायोरिटी द्यावी असे माझे विचार होते. त्यामुळे मी या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. कारण एकदा मूल झालं की आपण करिअरपासून दूर जातो किंवा आपल्यावरच्या जबाबदाऱ्या देखील वाढतात. म्हणून थोडे दिवस थांबू आणि थोड्या दिवसांनी आपण एखाद्या गोंडस बाळाला आपल्या आयुष्यात आणू असा आमचा प्लॅन देखील होता. पण दुर्दैवाने ते एक स्वप्नच बनून राहिलं. मला जर आधी वाटलं असतं की मी मातृत्वाचे सुख उपभोगू शकणार नाही तर कदाचित मी खूप आधी एक आई झाले असते. असो, अशीच आमची सुखी संसाराची नाव पुढे सरकत होती. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा मी तू भेटशी नव्याने या मालिकेत काम करत होती तेव्हा खरं माझ्या आयुष्यात वादळ आलं आणि अगदी हसत्या खेळत्या क्षणाचा दुसऱ्या क्षणात दुःखात रूपांतर झालं. डॉक्टरांनी माझं निदान केलं की मला कॅन्सर आहे. खरं तर ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. फक्त माझीच नाही, शंतनू देखील तितकाच डगमगला होता जेवढी मी डगमगले होते. पण तरी देखील त्याने स्वतःला सावरून मला देखील सावरलं. आपण दोघे मिळून या दुःखातून सावरू, पुढे जाऊ, मात करू असं तो मला समजावत होता. त्यानंतर माझ्या आयुष्याला आपण म्हणतो ना पनवती, तीच लागली. मी ती मालिका अर्ध्यामध्येच आरोग्याचे कारण देऊन सोडली. मला माझं दुखणं इतरांसमोर मांडायचं नव्हतं किंवा त्याचा बाऊ करायचा नव्हता. त्यामुळे मी थेट मला कॅन्सर झालंय असा न सांगता आरोग्याचं कारण देऊन त्या मालिकेमधून अर्ध्यातच एक्झिट घेतली. कॅन्सर समजल्यानंतर किमोथेरपीज चालू झाल्या. वेगवेगळ्या मेडिसिन, ट्रीटमेंट, थेरपी खूप वेदनादायक असतात, पण आयुष्यात आलेले भोग मी भोगत होते. थोड्या दिवसांची ट्रीटमेंटनंतर पुन्हा मी थोडीशी रिकवर देखील झाली. मला वाटलं आता सगळं काही व्यवस्थित होईल, आपण या दुःखातून बाहेर आलोय. त्यानंतर आम्ही परदेशी ट्रिप देखील केली. अशा आम्ही नेहमीच सोबत दरवर्षी एक ट्रिप करायचो, पण शेवटची ट्रिप आम्ही दोन हजार चोवीसला केली. थोडे दिवस बरं वाटल्यानंतर पुन्हा याच दुर्धर आजाराने डोकं वर काढलं. परत माझा कॅन्सर उफाळून आला आणि आता जो कॅन्सर मला परत आला होता तो तर आधीच्या कॅन्सरपेक्षा खूप जास्त वेदनादायी होता. यावेळेस मी पूर्णपणे अशक्त झाले होते. चालणं देखील मला शक्य नव्हतं. डोक्यावरचे सगळे केस माझे गळाले होते. ज्या केसांनी मला सौंदर्य दिलं होतं ते माझे एक एक केस जात असताना मला खूप वाईट वाटायचं. अतिशय मनाला दुःख व्हायचं. पण सतत चक्कर यायचे. माझी प्रतिकारशक्ती खूप कमी झाली होती. या आजाराच्या प्रवासात मी माझी मानसिक शक्ती एकवटून ठेवली होती, त्यामुळे मी इथवर पोहोचले होते. पण आता अशा होणाऱ्या असह्य वेदनांमुळे माझी मानसिक शक्तीसोबत शारीरिक शक्ती देखील पूर्णतः खचली होती. आता कुठल्याही ट्रीटमेंटला माझं शरीर प्रतिसाद देत नव्हतं. माझ्या कॅन्सरच्या प्रवासामध्ये मला माझा मित्रपरिवार अनेक जण भेटायला येण्याचा देखील हट्ट करायचे. पण माझी झालेली अवस्था, माझे उडालेले केस यामुळे शांतनूला वाटायचं की कुणीही भेटायला आलं तर मला खूप मनाला दुःख होईल, म्हणून त्याने कुणालाही मला भेटायला येऊ दिलं नाही. किती दुर्दैवी होते मी. माझ्या शेवटच्या दिवसांमध्ये मी माझ्या जिवलग मित्रमैत्रिणींना देखील भेटू शकले नाही. त्यांच्यासोबत माझी एवढी स्वप्न होती, एवढे आनंदाचे क्षण होते, तरीसुद्धा मी शेवटच्या क्षणांना त्यांच्याशी बोलू शकले नाही, मनमोकळेपणाने जगू शकले नाही. माझी आजारपणाशी झुंज चालूच होती, पण डॉक्टरांना कळून चुकलं होतं की माझी ही झुंज जास्त दिवस चालणार नाही, कारण मी जाण्याच्या दोन महिन्याआधीच माझा कॅन्सर तिसऱ्या लेवलला गेला होता. म्हणजे ट्रीटमेंट घेऊन सुद्धा माझा कॅन्सर कमी होण्याऐवजी अजून एक एक स्टेप पुढे जात होता. आणि अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माझा हा कॅन्सर चौथ्या लेवलला गेला आणि माझ्या आयुष्याचा प्रवास तिथेच थांबला. मी माझ्या राहत्या घरी मुंबईतील मीरा रोड इथे शेवटचा श्वास घेतला आणि सगळ्यांना अलविदा केलं. माझी डोळ्यातली स्वप्न, माझे सगळे जिवलग सगळ्यांना मी तिथेच सोडून कायमचे निघून गेले. शेवटचा क्षण खूप वाईट असतो, अतिशय वाईट. देवाने जन्माला पाठवलेलं असतं, आपण खूप आयुष्य जगून गेलेलो असतो आणि आयुष्यातले प्रत्येक क्षण आपल्याला शेवटच्या क्षणांमध्ये आठवतात. त्यावेळेस वाटतं की हे देवा, अजून थोडं तरी आयुष्य दे, अजून थोडी तरी मला माझ्या माणसांसोबत जगू दे. पण ते म्हणतात ना, ज्याच्या नशिबाची दोरी तुटली त्याला जावंच लागेल. तेच झालं. मी सगळं काही सोडून निघून गेले. आता माझ्या जवळच्या माणसांना, माझ्या चाहत्यांना फक्त आणि फक्त माझ्या आठवणी देऊन गेले. मी आज जरी तुमच्यामधून गेलेली असली तरी देखील मी केलेल्या कामामधून, निभावलेल्या भूमिकेमधून मी कायमस्वरूपी तुमच्या आठवणीत राहील. या गोष्टीचा अभिमान आहे मला. मी जरी जाताना काही घेऊन गेले नाही तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी भरभरून दिलेलं प्रेम आणि मी कमावलेलं नाव यातच मी समाधानी आहे. माहीत नाही शंतनू माझ्याशिवाय कसा राहील. आयुष्याची तेरा वर्ष आम्ही एकत्र घालवली आणि तेरा वर्षाचा आमचा सुखाचा संसार अगदी क्षणात तुटला. देवाला एकच प्रार्थना करेल, तू तर मला घेऊन गेलास, पण माझ्या माणसांना, माझ्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती दे. शंतनूला पुन्हा आयुष्यात नव्याने उभं राहण्याची ताकद दे.
खूप झालं आता सगळ्यांनी मी जाण्याचा जास्त शोक करू नका, दुःख करू नका. प्रत्येकाला एक दिवस जावंच लागतं. माझं स्टेशन आलं आणि मला उतरावं लागलं. पण मी कायम तुमच्यामध्ये जिवंत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या सिरियल बघाल आणि मला पुन्हा आठवाल. आजही प्रिया मराठे आपल्यामधून गेल्या असं वाटत नाही. अगदी आपल्या घरातल्या जवळच्या व्यक्ती गेल्याचं दुःख असतं ना, ते मनाला कुठेतरी पवित्र रिश्तामधल्या वर्षाला पाहून वाटतं आणि आपोआप डोळ्यातून अश्रू देखील वाहू लागतात. कळत नाही देव चांगल्या माणसांनाच का घेऊन जातो. कदाचित जो आवडे देवाला तोच आवडे सर्वांना असं काही असेल. पण देवाने एवढ्या लवकर तरी नव्हतं घेऊन जायला. अजून खूप काही प्रियाचं राहून गेलं होतं तिच्या आयुष्यात करायला आणि जगायला. प्रिया मराठे यांना आपल्या सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि परिवाराला दुःखातून सावरू दे.